नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सुधा उपहारगृहाच्या तिसऱ्या शाखेचे मोदी रेल्वे लाईन परिसरातील यतिराज हॉटेल शेजारील नव्या इमारतीमध्ये शानदार उद्घाटन करण्यात आले. मातोश्री पार्वतीबाई शंकरराव किणगी यांच्या हस्ते फीत कापून आणि पूजा करून रविवारी बारा मे रोजी सायंकाळी उद्घाटन करण्यात आले. यावेळी कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अशोक किणगी यांच्यासह अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच सुधा उपहारगृह सोळा मे पासून ग्राहकांच्या सेवेत रुजू होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. गेल्या साठ वर्षापासून सोलापूरसह आजूबाजूच्या परिसरामध्ये इडली, सांबार, चटणी आणि मस्का स्लाइसची चव ग्राहकांना चाखायला देणाऱ्या किणगी परिवाराने सुधा उपहारगृहाच्या माध्यमातून खाद्य संस्कृती जपण्याचे काम केले. सोलापूरमध्ये मंगळवार पेठ, जुळे सोलापूर या ठिकाणी ग्राहकांना सेवा देण्याचे काम सुधा इडली गृह तथा सुधा उपहारगृहाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर शहराच्या मध्यवर्ती भागातील मोदी रेल्वे लाईन परिसरातील यतिराज हॉटेल शेजारी नव्याने उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक इमारतीमध्ये प्रशस्त अशा आवारात वातानुकूलित वातावरणात सुधा उपहारगृहाचा शुभारंभ करण्यात आला. सत्यनारायण पूजा करून तसेच मातोश्री पार्वतीबाई शंकरराव किणगी यांच्या हस्ते फीत कापून शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला समाधान परिवाराचे प्रणेते मौनतपस्वी श्री मनिप्र जडेय शांतलिंगेश्वर महास्वामीजींनी व्हिडिओ कॉलद्वारे ऑनलाईन पद्धतीने आशीर्वाद दिले. यावेळी बसवराज शंकरराव किणगी, सिद्धेश्वर शंकरराव किणगी, गंगाधर विश्वनाथ किणगी, अशोक विश्वनाथ किणगी तसेच किणगी परिवारांवर शहर परिसरातील सर्व क्षेत्रातील अनेक मान्यवर तसेच ग्राहकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. या कार्यक्रमासाठी सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, हर्षल खरटमल, माजी आमदार दिलीप माने, उद्योजक यतीन शहा, हर्षल कोठारी, माजी महापौर अलका राठोड, शहाजी पवार, अविनाश महागावकर, प्रशांत बडवे, ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी, जोडभाईपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच मार्केट यार्ड, मंगळवार पेठ, चाटी गल्ली परिसरातील व्यापारी यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्राहकांची उपस्थिती होती.
मातृदिनाच्या या शुभमुहूर्तावरती अ, माझी आजी, अ, माझी आई, अ, माझी आजी पार्वतीबाई किंगी, पार्वतीबाई शंकरराव किणगी, अ, माझी आई गिरिजा अ, विश्वनाथ किणगी, माझी काकू शैला सिद्धेश्वर किणगी अ, यांच्या हस्ते व किणगी परिवारच्या सर्व जे माझे मातृशक्ती आहे त्यांच्या सगळ्यांच्या अ, हस्ते अ, आज बारा मे अ, माझ्या या अ, यतिराजच्या शेजारी मोदी येथील शाखेचं आज उद्घाटन होत आहे. तर सगळ्यांना मातृदिनाच्या शुभेच्छा आणि अ, असं सोलापूरकरांचं प्रेम आमच्यावरती राहू दे.
ग्राहकांच्या सेवेत कधीपासून? सोळा.
ग्राहकांच्या सेवेत सोळा तारीख सोळा मे दोन हजार चोवीस पासून आपण सेवेत आहोत आणि ग्राहकांचं प्रेम आम्हाला तेव्हापासून मिळालं.
सोळा मे पासून आपल्या सेवेत आम्ही रुजू होणार आहोत. सकाळी सात ते दुपारी साडेतीनपर्यंत, बारा ते साडेतीन हा जेवणाचा विभाग असेल. ॲट अ टाईम ऐंशी लोक रेग्युलर बेंचमध्ये बसतील, साठ लोक ए सीमध्ये बसतील आणि चाळीस लोकांचं एक पार्टी हॉल आहे. हे आम्ही सोळा तारखेपासून सेवेत रुजू राहणार आहोत. तुमच्या सगळ्यांची प्रेमाची प्रतीक्षा आम्ही करतोय आणि असंच सहकार्य दिनबदिन आम्हाला लाभो हे सगळ्यांना नम्र विनंती.
या उद्घाटन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदिका श्वेता हुल्ले यांनी करून कार्यक्रमाला बहार आणली.